मुंबईतील शिरवणे एम आय डी सीमध्ये मध्ये रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली होती शिरवणे एम आय डी सी शुभदा कंपनीमध्ये आग लागल्याची घटना रात्री साडे अकराच्या सुमारास घडली आग इतकी भयंकर होती की आग भिजवण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्तीचे प्रयत्न सुरू होते या आगीमध्ये कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे तब्बल नऊ तासानंतर आग आटोक्यात आली आहे घटनास्थळी अग्निशमन दलाच्या दहा ते बारा गाड्या दाखल होऊन आग आटोक्यात आणली आहे प्राथमिक माहितीनुसार आतापर्यंत कोणतीही जीवितहानी नसल्याची माहिती आबासाहेब पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक तुर्भे एम यांनी सांगितले तर प्रत्यक्ष दर्शनांनी सुद्धा म्हटलं की रात्री लागलेली ही आग खूप भयंकर होती परिसरात भीतीचे वातावरण होतं शुभदा पॉलिमर्स म्हणून शिरवणी एम आय डी सी नेरुळ तुर्भे एम आय डी सी शान हद्दीमध्ये एक कंपनी आहे रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान या ठिकाणी छोटी आग लागलेली होती परंतु या कंपनीमध्ये पॉलिस्टर रेजिन म्हणून केमिकल्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आगीने रोद्र रूप धारण केलं होतं फायर ब्रिगेडच्या जवळपास दहा ते अकरा गाड्याच्या मदतीने रात्रभर आगीवरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला आग आता पूर्णपणे कंट्रोल आलेली आहे कोणतीही जीवितहानी झालेली नाही आणि सध्या आगीवरती कंट्रोल आहे शुभदा पॉलिमर्स ही कंपनी इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये ही आग लागलेली जे इलेक्ट्रिक वायर आहेत वायर तो या ठिकानी कोटिंग सीजिए वापर जाता है पॉलीमर्स से वापर ये आग लगी है मुझे जहाँ तक पता चला साढ़े दस बजे के आसपास और आग लगने की वजह अभी भी कुछ पता नहीं है पर वो लोगों का कहना है कि इसके अंदर केमिकल्स वगैरह थे इसके वजह से आग ज़्यादा लगी इलेक्ट्रिक कुछ तो खम्भों पर लगने वाले इलेक्ट्रिक गैजेट्स बनाती है नुकसान की भरपाई हाँ घबराहट तो था ये नेहरूल एम आई एरिया है और अगल बगल ऐसी कुछ बड़ी और भी केमिकल कंपनियाँ नहीं थी इसकी वजह से आग पर काबू पाना बहुत मतलब की आ, कम थी चली मुझे लग रहा है कुछ घंटे के आसपास आपल्या परिसरातील बातम्या आमच्या पर्यंत पोहचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री